मुंबईकरांसाठी आता एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कोस्टल रोडला कोणत्याही प्रकारचा टोल लागणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. कोस्टल रोडच्या एका टनेलचं काम एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. तर दुसऱ्या टनेलचं काम मे दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. सगळ्यात महत्त्वाचं मुंबईकरांसाठी ते म्हणजे कोस्टल रोडला कोणत्याही प्रकारचा टोल लागणार नाही आहे.
हे जर टोल नाही आहे, याला टोल नाही हे मी सांगतो या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, तो पण जो आता एम टी एच एलचा आहे, पाचशे रुपये टोल सुचवला होता, पण सरकारने ते अडीचशे रुपये केलेले आहेत. लोकांना मोठा दिलासा दिलेला आहे. त्याच्यात जवळपास सहाशे ते सातशे रुपयाची बचत आहे एम टी एच एल मध्ये. नाही, लोकार्पण आता ते आपण ठरवू. पहिलं तर आता हे एम टी एच एलचं बारा तारखेला टनेलचं एम टी एच एलचं उद्घाटन आहे. ते झाल्यानंतर हा एकतीस जानेवारीला हा टनेल ओपन होणार आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीतून लोकांना दिलासा मिळेल. नक्की हा टनेल मुंबईकरांसाठी फायद्याचा आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.